नमस्कार. नमो शेतकरी योजनामध्ये सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. नमो शेतकरी योजनाबद्दल अत्यंत मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर नमो शेतकरी योजनाचा आता सातवा हप्त्याचे वितरण आजच सुरू झालेले आहे. हो, आज म्हणजे आज तारीख आहे नऊ नऊ सप्टेंबरला आजच सकाळीच हे वितरण सुरू झालेलं आहे आणि मी तुम्हाला इथे लाईव्ह एस एम एस दाखवत आहे. बघा, इथे वरती दिलेलं आहे भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया आणि greetings from S B I. Dear customer, D B T government payment of rupees two thousand credited to your account nine. बघा, इथे तारीख पण दिलेली आहे, इथे पूर्ण डिटेल्स तारीख आहे नऊ नऊ पंचवीस आणि एस बी आय. तर आज आहे नऊ सप्टेंबर. तर नऊ सप्टेंबरला शेतकरी या बंधूला पेमेंट त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांच्या आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात तेही कमेंट करा आणि तुम्ही शेतकरी बंधू आहात का तेही कमेंट करा. हां, सर्व माझ्या शेतकरी बंधूंना खूप मा मनापासून विनंती आहे की तुम्हाला शेतकरी म्हणजे नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला हप्ता आला का? जर तुम्हाला नसेल आला तर येईल, कारण की आजच याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि आता अजून याचं वितरण यापुढे चार दिवस हे कंटिन्यू सुरू राहणार आहे. तर नऊ, दहा, अकरा, बारा म्हणजे तुम्हाला बारा तारखेपर्यंत नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुम्हाला आज नसेल आला तर येईल, तुम्ही थोडंसं शांतता ठेवा. तुम्हाला एक तीन ते चार दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बंधूंसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर जर तुमच्याकडे अजून इतर कोणी आपले शेतकरी बांधव असेल, शेतकरी आपले मित्र असतील तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. हां, म्हणजे त्यांनाही ही आनंदाची बातमी मिळेल. आणि आठवणीने कमेंट करा की तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आला का? नसेल आला तर अजून आता आजच जस्ट आजच वितरण सुरू झालेलं आहे, अजून हे चार दिवस वितरण सुरू राहणार आहे. तेवढं चार दिवसात तुम्हाला येईल, सगळ्यांना हा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. तर आपणास माहीतच आहे की आपल्या चॅनलवर आपण सर्व हे सत्य अपडेट देत असतो, सत्य माहिती सांगत असतो. तर आनंदाची बातमी आहे सगळ्या शेतकरी मित्रांसाठी, सर्व शेतकरी बंधूंसाठी. फायनली तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा झालेला आहे. तर आपणा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करते की आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, माझ्या सगळ्या शेतकरी बंधू कृपया करून माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तर तुम्हाला पुढचा व्हिडिओसुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. हां, आवडला तर नक्की लाईक करा. हां, सगळ्या शेतकरी बंधूंना पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन की तुम्हाला नमो शेतकरीचा सातव्या हप्त्याचं वितरण तुमच्या आता बँक खात्यामध्ये लवकरच होणार आहे. आणि काहींना आज आलेले आहे हप्ते, आजपासून वितरण सुरू झालेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना याचे हप्ता तुमच्या बँकेत जमा होईल, तर चिंतेचं काही कारण नाही. आपण सगळेजण आपली काळजी घ्या, आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.